मंडळी हे बघा बॅटरी पेटते, बाकी चालू आहे फक्त. हा बघा अशी ना इकडे बंद केलं <laughs> का बंद होते. हे बघा बंद केलं, बंद झाली, चालू केलं, चालू झाली. मंडळी पहिल्या काळातली बघा तांब्याची भांडी बघा, तो हांडा आहे आमच्याकडे. आणि याच्यापेक्षा एक मोठी कळशी आणि एक छोटी कळशी आहे, तीन भांडी आहेत आमच्याकडे अजून पूर्वीच्या काळातली. बघा हा बघा दसऱ्यात वापरणाऱ्या वाक्या, तुमच्याकडे यांना काय म्हणतात कमेंट करून सांगा. आजोबांचे आहेत माझ्या. बघा. शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी काल मी आणि मम्मी बाबा सर्वजण राहायला आलो आहे सड्यावरती, कारण बरीच कामं होती, घर झाडायचं होतं, साफसफाईची कामं चालूच आहेत, त्यासाठी आम्ही आलो आहे. आता सकाळचे बघा दहा वाजलेत आणि सकाळी सकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती. म्हणजे कालपासून पाऊस कंटिन्यूच लागतो, असा काय गेला नाही, येऊन जाऊन लागतोच आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत घर, म्हणजे बाहेरची साफसफाई थोडीफार झाली आहे, जी माडांची अळी उळी करायची होती ती राहिलीच, आणखी तीन चार माडांची अळी करायची आहे, ती तुम्हाला मी दाखवेनच नंतर. तर आत्ता आम्ही घर जाणार आहोत. हे बघा इकडे हा जुगाड बघा काय केलंय, बॅटरी आणली होती पण बॅटरी बंद झाली. इकडे आणली म्हणजे चालू होती आणि इकडे काहीतरी बिघडली, काय झालं काय माहिती नाही. पण आता आम्ही जुगाड केलाय, इकडून होल्डर घेतला बघा, वायर टाकली माळ्यावरती आणि डायरेक्ट बल्बच लावून टाकला वरती, कारण बॅटरी बंद पडली त्यामुळे. आता बघूया माळा सगळ्यात पहिला माळा झाडणार, त्यानंतर बाकीचं घर बघूया काय काय सामान वगैरे आहे माळ्यावरती, ते काढणार, ते नेणार, धुणार आणि परत होत तसं व्यवस्थित करून ठेवणार. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी धुकं बघा, धुकं आलंय जबरदस्त, काय दिसत नाही एवढं धुकं आहे. हे बघा, आणि हे बघा ही तोडून टाकली आम्ही त्या दिवशी. आणि तिकडे आता जरा मस्तपैकी साफ वाटतंय, तिकडे दाखवतो मी तुम्हाला आता. तोपर्यंत धुकं बघा, या बघा जबरदस्त वाटतंय सड्यावरती आमच्या. सकाळ सकाळचं वातावरण बघा. आता जाऊया पाठीमागे, तुम्हाला आम्ही काय काय केलंय ते दाखवाय दाखवतो आणि म्हणजे काय काय राहिलंय आणखी ते पण दाखवतो. चलो हे बघा, हे बघा, सगळ्यात पहिलं आम्ही या माडांना खत टाकून घेतलं. इकडे यांना खत टाकलंय, सेंद्रिय खत. हे बघा ह्या माडांना पण, जे मोठे माड आहेत त्यांना सेंद्रिय खत आम्ही चार चार किलो टाकलेलं. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका, आम्ही चार चार किलो टाकलेलं. आणि बारके जे माड आहेत छोटे छोटे यांना दोन किलो टाकलेलं. हे बघा इकडे याला पण टाकलंय आणि याला पण टाकलंय. आता राहिले आहेत किती माड, हा एक राहिलाय, तिथे एक आहे, तीन माड अजून आहेत खत घालायचे. ते आता पाऊस जातोय का वाट बघतोय, कारण माती चिकट होते त्यामुळे पाऊस लागत राहिला का त्यामुळे फावड्याने येत नाही माती. त्यामुळे आता पाऊस जातोय काय वाट बघतोय, त्यानंतर आम्ही खत टाकणार त्यांना. बाकी काय वातावरण एकदम जबरदस्त आहे सड्यावरती, म्हणजे खाली कसाला जावंसं म्हणजे वाटत नाही सड्यावरती आलं काय सध्या तरी. आणि मी तर बऱ्याच दिवसांनी राहायला आलो, काल मस्तपैकी रात्री झोपलो निवांत. आता बघूया घर झाडायचं आता. माळ्यावरती दाखवतो मी तुम्हाला. हा बघा सगळा कचरा आहे आणि बल्ब लावलाय तिकडे, याच्यामध्ये भांडी वगैरे काय काय आहे. हा बघा तिकडे बल्ब लावलाय. आता झाडून घेणार, काही विषय नाही. बाकी बघूया पप्पा बॅटरीचा इकडे जुगाड होतंय काय वागतंय. मी रात्री झालो सगळं करून पप्पा.
तुला काय येतं ह्याच्यात कराय? आयडिया लागते.
बॅटरीचा बॅटरीचा काहीतरी मोठा सीन झालाय, बघूया होते का सरळ. मी रात्री खोलून बघितलेली पण नाही, चार्जिंगला लावली. हा म्हणजे जे बटन आहे ना आपलं बोर्डाचं, ते चालू केल्यावरती पेटते, हे चालू केल्यावरती पेटते, हे बंद केल्यावरती बंद होते. आणि जे बॅटरीचं मेन बटन आहे त्याच्यावरती काय विषय येत नाही तिचा. मम्मी हे बघा इकडे तयारी करते सगळी, डाकून ठेवायचं आहे सगळं. इकडे किचन काय मम्मीने साफ केलेलं बघतोय, कोबा वगैरे धुवायचं आहे सगळा. बाकी इकडचं सगळं साफ केलेलं. आता वरचं फक्त राहिलं आहे, खालचं काय लगेच होऊन जाईल, झाडायचं आहे, एवढा काय विषय नाही. हे बघा इकडे आपल्या ट्रॉफ्या आहेत, रात्री लावून ठेवल्या मी व्यवस्थित. आता परत हलवायला लागणार कारण घाण पडणार, कुठेतरी बांधून ठेवायला पाहिजेत. आणि तिकडे आपल्या अहिल्याबाईंचा फोटो झाला का इकडचं, इकडे दाखवतो ब्लब आहे ना.
ये देखो गाईज, सगळं टाकून ठेवलंय सगळं. इकडे आपली चूल, मस्तपैकी चुलीवरचं जेवण खातोय रात्रीपासून. जबरदस्त चुलीवरचं जेवण म्हणजे जबरदस्त लागतं गॅसपेक्षा.
नाही भेटणार ती.
झाली बाद झाली ती.
टाकून द्यायला झाली ते आणावी आता.
म्हणजे हे बघा बॅटरी पेटते, बाकी चालू आहे फक्त.
पेटी झालं ना.
हे बघा हा सीन आहे. इकडे बंद केलं <laughs> का बंद होते. हे बघा बंद केलं बंद झाली, चालू केलं चालू झाली. असा सीन झाला बॅटरीचा. त्यामुळे आम्ही जुगाड केला तिकडे डायरेक्ट बल्बाचा, काय विषय नाही.
आण गं झाडू.
आता काम पच्चीस करून टाकायचं साफसफाईचं आतमधलं. आणि काय पप्पा हे काय तयार होत आहेत मस्त की. बॅटरी अशीच चालेल. बंद करू पप्पा चार्जिंग.
बॅटरी बंद कर खालून.
हां काय साप राहत नाही म्हणून मम्मीला वाटतंय साप असतात साप. बघूया आता किती साप भेटायत आपल्याला. गेल्या वर्षी होता खरोखर. बघूया आता आपल्या ट्रॉफ्या उचलून ठेवूया. हे बघा ही मला भेटलेली यूट्यूबसाठी सन्मान चिन्ह म्हणून.
झाडू दे.
इकडे आपण उचलून ठेवूया. पप्पा आता जात आहेत वरती.
हो झाडू दे त्याला.
बाकी आपले क्रिकेटचे आहेत मंडळी. या बघा ही सामनावीर म्हणून आपल्याला एक भेटलेली
खुर्च्या बाहेर ठेव. हो झाडू दे त्यांना.
मालिकावीर, आणि ह्या दोन आहेत त्या सामनावीर. हा बघा हा
त्यांना झाडू दे.
दोन.
हे बुवाडीने इथं ठेवलं असं ना
तोपर्यंत आपण इकडे ठेवूया.
बाबू. हे शर्ट तुला येणार नाही ना?
कुठलं नाही
हे येणार.
बघतो घालून. त्याच्यावरती आपण कापड टाकून ठेवूया. आणखी एक बल्ब लावतास हा?
हम्म, इकडे झाडू कर.
अजून एक बल्ब कुठलं?
हम्म.
पहिलं मग एकच आहे.
हम्म.
रास काम एकदम जबरदस्त काम करून टाकलंय.
बा तो सोपाच ठेवायला हा.
हे बघा दोन्ही साईडने बल्ब.
अच्छा खाल व हे घ्या ना ना मोठल्यातनी सगळी खाल टाकायची. बाबूकडे देते बाबू हळद टाकून
काय याच्यात
त्याच्यात कोणतरी बघ की आहे त्या
टाक उघडू का याच्यात? टाकू खाली
बाबाची पुस्तकं आहे त्याच्यात.
सगळ्यांना टाकून दे घ्या ना त्या उगा साठून राहिलं का
हळू हळू. काय याच्यात पट्टा आहे.
कुठं आता भांडी नाही का वर ना.
हम्म.
आला टोप तो गेलाच ते वाटतो तुमचं.
बघ याच्यात काय.
काय भेटलं?
हम्म?
हम्म.
हे माझ्या गाडीचा बाप्पा,
हम्म.
हे कुकर आहे.
हम्म?
चालेल.
हम्म. ते घ्या ना बघा, डोकेच केलं मी नाही तर.
आपण जाऊया बाहेर, कारण गाण सगळी आपल्या डोक्यात पडणार. हे आपल्या गाडीचं मी मुंबईवरून आणलेलं, हे तुटलेलं आहे बघ. हे आपल्या गाडीला पुढे लावायला. हे बघा, मुंबईला गेलो तेव्हा आणलेलं मी हे. ते आता लावायचं आहे मला, बघूया. इथे ऐसा लगता है वो, देखो ऐसा. इधर अपने चैनल का नाम आएगा Siddhagad का dipak, इधर गणपति जी का फोटो. ऐसा विषय है या. देखते कब टाइम मिलता है कब. तर मी विचारलं होतं ते याला होल मारावे लागतील म्हणून ते मी अजूनपर्यंत लावलं नाही. लावायचं आहे, एवढं आणलं आहे म्हणजे लावणार, तर काय विषय नाही. आणि हे पहिलं आम्ही हे घर बी वगैरे साफ करायचं असलं ना, आम्ही शाळेला दांडी मारायचो, कारण आम्हाला मजा यायची घर चालायला. माळ्यावर चढायचं म्हटलं की काय.
बघूया कोणाच्या याचा रे.
हां, रामेश्वर क्लिनिक माझंच आहे, काय माहिती कसं.
मला दाखवल्याशिवाय काय टाकू नको हा.
हां, तर पहिलं आम्ही दांड्या मारायचो. विषय काय म्हणजे माळ्यावर चढायचं म्हणजे ए काय, आणि भांडी बिंडी न्यायचो आम्ही तिकडे टाकेकडे धुवायला, इकडे पाण्यामध्ये पेवायला वगैरे भेटणार म्हणून आम्ही दांड्या मारायचो. तुम्ही कोण असं करायचा लहानपणी? ते दिवस वेगळे होते. <coughs> तो विषयच आपला वेगळा आहे. हे रान मरत नाही बघा, औषध मारलेलं आहे इकडं, बरंचसं रान मेलं आहे. इकडे वरती पांदण वगैरे आम्ही साफ केलेले, कारण आम्हाला गणपती पोचवायला नेताना आम्ही इकडून नेतो गणपती. हा बघा, आणि इकडे बुळबुळीत झालं आहे सगळं.
हे इकडचं रान मेलं आहे बघा, हे ठेवलं आहे कारण तवशाची अळी आहे म्हणून. वरती जाऊया आता, बघूया. साड्यावरचं वातावरण म्हणजे एक नंबर आहे, जबरदस्त वाटतं. हा बघा सगळीकडे हरणं आले तिकडे बघा, सगळं तुम्हाला पिवळं पिवळं झालेलं दिसत असेल. हे तिरडे हे बघा, तिरडे यंदा जास्त आले, हरणं कमी आहेत, तिरडे जास्त आहेत. नुसता कचराच कचरा. आता आपण किचन रूम बाप्पा वरती झाडतोय, तो पण आपण इकडचं झाडून घेऊया.
टोपी घाल.
हे जेवढं आपल्याला झाडता येईल झाडून तेवढं आता आपण झाडून घेऊया. चला मग आता व्हिडिओ करायला भेटणार नाही कारण आपण पण आता जरा काम करतोय.
सबन मारून
कुठून मंडळी माळा वगैरे आमचा आता झाडून झालाय. हा बघा माळ्याचं लाईट वगैरे बाप्पानी बंद केली, काढून ठेवली आहे. आणि हा बघा हा रूम झालाय झाडून, फक्त जे हे आहे कचरा पडलाय तो फक्त झाडायचा आहे, ते आता मम्मी करून घेईल. तोपर्यंत आम्ही ती आमची किचन रूम म्हणजे जी चूल आहे आमची, हा बघा हा रूम, हा रूम आता झाडायचा आहे. आणि ही एक पडवी आहे आणि तिकडे आपला लोट आहे. हा बघा हा एक झाडायचा आहे. हे ब सगळं झालं की मग जे होतं तसं लावून घेणार पुन्हा. आणि मग काय झालं, बाकी काही मोठंसं नाही. भांडी बिंडी जी आहेत ती घासून ठेवायची आहेत, ती आता मग मी तिकडे टाक्यावरती नेईल वगैरे, बघूया. चला मंडळी, पहिल्या काळातली बघा तांब्याची भांडी बघा, किंवा हांडा आहे आमच्याकडे. आणि याच्यापेक्षा एक मोठी कळशी आणि एक छोटी कळशी आहे, तीन भांडी आहेत आमच्याकडे अजून पूर्वीच्या काळातली बघा. तुमच्याकडे आहेत अजून असली भांडी की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आणि ह्या भांड्यातलं पाणी म्हणजे जबरदस्त, एक नंबर असतं, तब्येतीसाठी पण चांगलं असतं तांब्याच्या भांड्यातलं पाणी, सकाळीच प्यायचं.
आम्ही आता वापरत नाही पण आहेत आमच्याकडे दोन तीन आहेत. हा एक हंडा आहे, जड बघा किती येतो.
हा
आणि ह्याच्यापेक्षा मोठी कळशी आहे, आणखी एक छोटीवाली पण कळशी आहे. असे तीन भांडी अजून आमच्याकडे आहेत. तर ठेवी आहे ते झाडून.
ताब्यात ठेवा इथे सगळं. ठेव तिथं बाबू उपयोगात मला.
एवढा सगळा कचरा बघा माळ्यावरून काढलाय. पाऊस काय थांबायचं नाव घेतच नाही. असा विषय आहे आता ह्याचा आणि तिकडच्याचा. आम्ही हे करून घेतोय तोपर्यंत.
हे ठेव बाबा
ती फळी झाडाची.
हा बघा दसऱ्यात वापरणाऱ्या वाक्या, तुमच्याकडे यांना काय म्हणतात कमेंट करून सांगा. आजोबांच्या आहेत माझ्या या बघा. म्हणजे जे आम्ही गजा घालतो ना तेव्हा या पायात घालतात, पायात जाता येते बघा. असा विषय आहे. म्हणजे त्यांचा आवाज येतो नाचताना. आलो, असा विषय आहे तो वाक्यांचा. तुमच्याकडे कोणाकडे आहेत तर कमेंट करून नक्की सांगा. अजून आमच्याकडे आहेत अशा जुन्या वस्तू काय काय. ठेवूया आता,
क्रॉस झाली अरे.
बघतो थांबा. ना असू दे, बरोबर आहे, असू दे बरोबर.
इकडनं खाली वाटते थोडी ना,
का थोडीशी वर उचला.
इकडनं.
हम्म.
तो हातला घेते रे.
जरा शीत झालाय.
लादी झाली
सारखा द्यायचं.
लांब. बारा वाजले गं मम्मी, अकरा छप्पन. पावसाने काळोख केलंय. आता सगळं आवराआवरीचं काम चालू आहे. ते झालं की मग जेवायचं मस्तपैकी, थोडा उशीर झोपायचं, मग काय इथंच राहायचं आहे, काय विषय नाही, खाली जायचं टेन्शन नाही. बघूया आता याला किती वेळ लागतोय. अजून झाडायचं आहे थोडं थोडं, बघूया. केळीची पानं आणायला जाऊया मस्तपैकी. केळीच्या पानावरती जाच जेवायचं, म्हणजे ताटं वगैरे घासायला पण नको आणि केळीच्या पानावरती जेवायची मज्जाच वेगळी आहे. आपले केळी पण आहेत इकडे, बऱ्याच आहेत इकडे. आबांच्या बघा पूर्ण केळीच आहेत जास्त. आमच्या पण होत्या, पण आम्ही हे सगळं केलं आहे त्यामुळे थोडं थोडं काढलं आहेत आम्ही पानं. काढूया केळीची. तिघांसाठी तीन पानं घेतली आहेत जेवायला. आता मस्तपैकी जेवायचं आणि केळीच्या पानांच्या जेवायची मजा वेगळी आहे. आज जेवूया. जेवण काय आहे काय माहिती. वांग्याची भाजी मम्मी करत होती, वांग्याची भाजी असणार आहे, बघूया सुकी असणार आहे की पातळ. तिच्यासोबतच पातळ भाजीसोबत वांग्याच्या जेवायचं, बघूया मस्तपैकी. जाऊया घरात. मम्मी धर, सेट करा, सेट करा व्यवस्थित. धर.
सुपात ठेवतोस के ओली पाना.
ओके. आता जेवायचं, बाकी काही नाही आता. आणि थोडी थोडी साफसफाई ती करायची.
ए आबाला आमटी नाही सांग.
हम्म, सांगतो. मग मस्त मस्त गरम गरम भात, वांग्याची आमटी आहे म्हणजे पातळ, आणि कांदा.
वांग्याचा भरीत.
आता मस्तपैकी जेवायचं आणि बाकीची जी राहिलेली कामं आहेत ती करायची. पप्पा पण हे बघा इकडे जेवायला बसलेत, मम्मी पण आता बसणार. तर मस्तपैकी जेवतो आणि बघूया व्हिडिओ आपल्या पुढे पुढे कंटिन्यू करायचं आहे की नाही ते. चला म्हणजे आता मस्त जेवून जरा बाहेर आलोय. हे बघा, हे आमच्या बाजूचं मैदान. तर घर झाडून वगैरे सगळं झालंय. गणपतीची तयारी तर आता साफसफाई करून झाली आहे. बाकी जी आवरावर आहे म्हणजे भांडी वगैरे धुवायची आहेत, जी माळ्यावरची काढलेली आहेत ती फक्त धुवायची बाकी आहेत, बाकी सर्व झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची गणपतीची तयारी कितपत झाली आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.